आज आपण झणझणीत पद्धतीने गावरान chicken rassa कसा बनवायचा ते बघतोय. त्यासाठी बघा chicken अर्धा किलो घेतला आहे. त्यानंतर सुरुवातीला आळणी पाणीसाठी लसूण काही घेतलेले आहेत सात आठ पाकळ्या. त्यानंतर आलं घेतले अर्धा इंच, त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे घेतलेत, कोथिंबीर घेतली, हळद घेतली आणि मीठ घेतले. आणि मित्रांनो इथं झालं आहे स्वयंपाकाला उशीर, त्यामुळं झटपट अगदी कुकरमध्ये आळणी पाणी कसं करायचं पंधरा मिनटात ते मी तुम्हाला दाखवणार आहे विदाऊट मॅरिनेट. मी इथं मॅरिनेट केलेलं नाही कारण ऑलरेडी वाजलेले आहेत साडेसात. बघा मिश्रण सगळं बारीक मिश्रण बा मी बारीक मिक्सरमधून केले, भरपूर असं मीठ घातलं आहे. त्याच्यानंतर हळद, आळणी पाणीत आपण मीठ किती घातलं आहे ते लक्षात ठेवून त्याप्रमाणे आपण चिकनचा रस्सा करणार आहोत. बघा मी इथं घरकुल मसाला, एक सिक्रेट मसाला म्हणजे घरकुल मटन मसाला घातला आहे, त्याच्यामुळं जे अळणी पाणी असं त्याला खूप छान चव येते. तुम्ही मटण आणि chicken असंच करू शकता. त्यानंतर मॅरिनेट केल्यानंतर ग गॅसवरती आपण पे ठेवलेला आहे कुकर. कुकर चांगला गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये फोडणी द्यायची. फोडणीसाठी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि तमालपत्र घेतलेलं आहे. त्यानंतर बघा कड कुकर चांगला तापला की मी एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे ते म्हणजे तमालपत्र. तमालपत्र चांगलं तडतडलं, गरम झालं की आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे कांदा. कांद्यामुळे काय होतं आणि पाणीला चव खूप छान येते. मस्तपैकी कांदा बारीक आचेवरती आपल्याला गुलाबीसर करून घ्यायचा आहे. मी लास्ट टाईम जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये अळणी पाणी कसं करायचं ते दाखवलं होतं, पण आता मी कुकरमध्ये अगदी झटपट कसं अळणी पाणी बनवायचं ते दाखवते. त्यानंतर बघा इकडे मी चिकनचं जे आपल्याला मसाला करायचा आहे, पातळ भाजी जी करायची आहे लपतप भाजी, त्याच्यासाठी लागणार आहे मसाला वाटण, त्याची तयारी केली. बघा एकीकडे होतं आहे कुकरमध्ये जे कांदा आहे तो परतला जातो आहे, दुसरीकडे मी अळणी पाणी के करून घेतल्यानंतर आपल्याला जे chicken करायचं त्याची वाटणाची तयार करते. म्हणून किंचित अशी हरभरा डाळ घेतलेली आहे तीन ते चार चमचे, आणि ती गा आपण मस्तपैकी गुलाबीसर अशी लालसर परतून घेणार आहोत. इकडे बघा chicken टाकून घेतलं आहे, अजून मी पाण्याचा वापर केलेला नाही. कांदा टाकला होता, कांदा चांगला गरम झाल्यानंतर chicken जे मॅरिनेट केलं होतं किंवा चिकनला जे आपण लावलं होतं मसाले, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट असू दे, कोथिंबीर असू दे किंवा खोबऱ्याचे किस असू दे, ते सगळं खोबऱ्याचं पेस्ट हे सगळं म्हणजे घेऊन आपण जी पे पेस्ट केली होती हिरवं वाटण ते लावून मी प थोडंसं chicken आधी परतून घेतलं. त्याच्यानंतर बघा चिकनचं जे आपण मॅरिनेट केलेलं जे प हे होतं बाऊल होतं किंवा जे भांडं होतं त्यातच पाणी टाकून मी गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर एक थोडंसं उकळी आल्यानंतर झाकण लावायचं आहे. बघा मीठ थोडंसं मला वाटलं की कमी आहे म्हणून मी पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे व्यवस्थित ढवळून. आता मी करणार आहे झाकण पॅक आणि कुकरला जवळजवळ तीन चिट्ट्या पूर्ण मोठ्या आचेवरती आणि त्यानंतर एक दोन मिनटं जरासं मंद आचेवरती गॅस ठेवून chicken शिजून घेणार. इकडे बघा तोपर्यंत हरभरा डाळ व्यवस्थित भाजली जाते. हरभरा डाळमुळे भाजीला थिकनेस खूप छान येतो. हरभरा डाळ घाला, पोहे असतील पोहे घाला किंवा थोडेसे बाजरीचं पीठ घाला किंवा अजून ऑप्शनला सांगते तुम्हाला ते म्हणजे बेसन पीठ घालू शकता, की ज्यामुळं काय होतं तर भाजीला थिकनेस खूप छान येतो, पातळ अगदी होत नाही. त्यानंतर बघा कांदा एक घेतलेला आहे. कांदा गॅसवरती थोडासा काळा सोडून घ्यायचा. हा मला लहानपणापासून सवय आहे, मी आईचं माझ्या आजीचं पाहिलेलं आहे. आजी पहिली चुलीमध्ये गा कांदा भाजून घ्यायची आणि नंतर ती वाटणामध्ये घ्यायची. आता तर चूल तर नाही राहिली म्हणून गॅसवरती मी कांदा भाजून घेते. माझी आई अजूनही तशीच करते. त्यानंतर बघा हरभरा डाळ व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि एक कांदा जो आहे तो चिरून घेतला आहे. आता तो परतून हे वाटण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे तर कोथिंबीर पण मी घेतलेली आहे. म्हणजे कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी बघा गॅस पेटून घेतलेला आहे. पुन्हा कढई ठेवली, कढईवरती ठेवलेला आहे तो म्हणजे कांदा. कांद्याचे जे काप केले होते ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला पचण्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालायचं मैत्रिणींनो, त्यामुळे कांदा लवकर पचला जातो. बघा इथे हरभरा डाळ जी मगाशी भाजून घेतली होती ती गार झाली आहे. पहिल्यांदा त्याची पेस्ट करून घ्यायची आणि बाकीचं वाटण टाकायचं. एकदम वाटणामध्ये जर तुम्ही का हरभरा डाळ बारीक करायला घेतली तर ती बारीक होणार नाही, मोठा राहते, म्हणून पहिली त्याची पेस्ट करून घ्यायची. इथे बघा मग अशी कांदा जो एकाकडे मी जो भाजून घेतला होता तो पण त्याच्यामध्ये वाटणामध्ये मिक्स करून घेते. त्याचं वरचं कातडं जे आहे ते जास्त काळं झालेलं असतं ते काढून टाकायचं मैत्रिणींनो. त्याच्यामुळे भाजी जेव्हा करतो तेव्हा ती का काळपटपणा किंवा ते काळे जे टरफल आहे ते भाजीमध्ये तरंगत नाही. त्यानंतर टोमॅटो घेतला, ते टाकून घेतलेलं आहे, लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, ते सगळं त्यात टाकून घेतलेलं आहे. आता चांगलं हे वाटण एकदम बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा वाटण थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा केली आहे ते म्हणजे हरभरा डाळ जी भाजून घेतली होती त्याची पेस्ट. त्याच्यानंतर बघा जे बाकीचं वाटण होतं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट ते सगळं मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे बघा तीन शिट्ट्या होऊन थोडंसं दोन मिनटं गॅस बंद याच्यावरती ठेवून बघितलं तर chicken चांगलं व्यवस्थित शिजलेलं आहे. इथं आपलं बनलेलं आहे ते म्हणजे आळणी पाणी. चला आपण सर्व करायला घेऊया. मस्तपैकी आळणी पाणी झालेलं आहे. लहान मुलांना देऊ शकता, घरात जर वयस्कर माणसं असतील त्यांना देऊ शकता, ज्यांना चव नाही आजारपणात असेल त्यांना देऊ. ओव्हरऑल काय तर सगळ्यांना हे आळणी पाणी आवडतं. भातासोबत तर खूप छान लागतं, भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. येस, रेडी केलेलं आहे आळणी पाणी. आळणी पाणी घेतलेलं आहे अर्धा किलो. कुकरमधलं सगळं आळणी पाणी काढून घेतलं आहे. आता आपण करतोय चिकनची तयारी. त्यासाठी वाटण रेडी झालेलं आहे. गार्निशसाठी कोथिंबीर रेडी आहे. वाटणामध्ये काय घेतलं आहे, आलं लसूण कोथिंबीर कांदा, त्याच्यानंतर पुदिन्याची पाने असतील तर ती, त्याच्यानंतर घेतलेलं आहे ते म्हणजे खोबरं. आणि त्यानंतर बघा इथे घेतलेलं आहे गार्निशसाठी कोथिंबीर. चिकनचा मसाला घेतला आहे पाच रुपयाचा आहे, हा साठवणीतला मसाला आहे, झणझणीत मसाला आहे त्यामुळे थोडंसं घालणार आहे. त्यानंतर घेतलेला आहे लाल पावडर. लाल पावडर ही घ विकतची आहे, घरची पण वापरू शकता. त्यानंतर मीठ. बघा सुरुवातीला गॅस पेटवून घेतला आहे, त्याच्यावरती ठेवलेलं आहे ते म्हणजे पातेलं. पातेलं चांगलं गरम झाल्यानंतर दीड पळी तेल घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालू शकता. तुम्हाला जास्त तरी लागत असेल तर तेल जास्त घाला. आमच्या घरात जास्त तेलकट भाजी आवडत नाही म्हणून मी तेल प्रमाण कमी घालते. त्यानंतर बघा तेल चांगलं गरम झाल्यानंतर कडक तापल्यानंतर गॅस करायचा आहे बारीक. त्याच्यावरती जे वाटण केलं होतं ते वाटण टाकायचं आहे मैत्रिणींनो. वाटण चांगलं तेल सुटूस परत परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता घालूया मसाले.
मसालेमध्ये तुम्ही प्रमाण तुमचं कमी जास्त करू शकता. इथे कसं आहे, मसाले मी जास्त वापरणार नाही आहे. बघा घरचा जो मसाला होता साठवणीतला तो जवळजवळ छोटा चमचा प्लास्टिकचा दीड चमचा टाकला आहे. त्यानंतर कलरसाठी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ही विकतची लाल पावडर आहे, त्यामुळे काय होतं भाजीला कलर खूप छान होतो. त्यानंतर टाकला आहे chicken मसाला. इथं सुहाना कंपनीचा मी घेतलेला आहे, कुठलाही तुम्ही chicken मसाला घालू शकता. त्यानंतर बघा मीठ, मीठचं जरा बेतातच घालायचं, लक्षात ठेवा आपण आळणी पाणी मीठ घातलेलं आहे, त्या हिशोबानेच तुम्हाला भाजी किती थिकनेस करायचं आहे, किती जणांसाठी करायचं आहे त्याप्रमाणे करा. अर्धा किलो chicken करतोय त्याच्यामुळे त्याचा अंदाज घेऊन आणि तीन जणांसाठी करते त्याचा अंदाज घेऊन मी इथं मीठ घातलेलं आहे. पातळ एकदम भाजी करणार नाही, थोडीशी थिकनेसलाच भाजी ठेवणार आहे. त्यानंतर बघा चांगलं वाटण परतल्यानंतर जे आपण आळणी पाणी केलं होतं, जे व्यवस्थित शिजलेलं आहे ते पाणी घालून घेतलेलं आहे. आता इथं आळणी रस्सा व्यवस्थित झाला होता, त्याच्यामध्ये चिकनचे पीस शिजल्यामुळे आपल्याला फक्त उकळी आणायची आहे. बघा भाजीमध्ये तो आळणी पाणीमुळं जी भाजी झालेली आहे त्याचं थिकनेस जरा जाडसर वाटतोय, घट्टसर वाटतोय, म्हणून काय केलं थोडंसं पाणी गरम केलेलं आहे आणि पाणी त्याच्यामध्ये घालतीये की ज्यामुळं काय होईल भाजी थोडीशी पातळ होईल, भाकरीबरोबर भाजी भाजी पातळ थोडीशी छान लागते किंवा भाताबरोबर पण ती भाजी पुरेला पुरले पाहिजे त्या हिशोबाने मी केलेली आहे. बघा इथं व्यवस्थित भाजीला उकळी आल्यानंतर पाणी कोमट करून घेतलेलं आहे आणि ते आपण घालतोय. जास्त बाहेरच्या मसाल्यांचा मी सहसा वापर करत नाही. chicken मसाला असेल तर वापरते, chicken मसाला नसेल तर काही हरकत नाही, फक्त घरचा मसाला आणि लाल पावडर ही भाजी करते. काय होतं चिकनचा आळणी रस्सा जे असतं त्याचा पूर्ण अर्क त्यात उतरला जातो, त्याच्यामुळं भाजीला चव खूप छान येते. आणि मटणाची भाजी किंवा चिकनची भाजी सेम अशीच करू शकता. तमालपत्र घातलेलं आहे त्याच्यामुळं मटण chicken केलेलं असतं ते पचायला सोपं जातं आणि त्याची चव पण खूप छान येते. गार्निशसाठी वरून घातलेली आहे कोथिंबीर, उकळीमध्ये ती कोथिंबीर चांगली शिजली की भाजीमध्ये छान लागते खायला. आता बघा भाजीला आले आहे उकळी, येस, त्याच्यानंतर भाजी आहे रेडी. बघा भाजीला इथं उकळी आलेली आहे. तुम्ही जास्त तेल घातलं तर तरीही ज्या लोकांना आवडती तरी फेवरेट ज्यांचे आहे त्यांच्यासाठी एवढीच टीप आहे की भाजीमध्ये करताना तेल जास्त घातले की तरी छान येते, मसाले चांगले तेलामध्ये परतले की तरीही तरी तरी छान येते. आणि मेन म्हणजे गरम पाणी घालायचं आहे भाजी करताना, कधीही कोमट पाणीच घालायचं, गार पाणी टे किंवा रूम टेम्परेचरचं पाणी घातलं तर भाजीला चव बदलते किंवा एवढी तरी येत नाही. बघा भाजी आधी झालेली आहे रेडी. यस, अशीच थिकनेस लागतो. आणि पीस तर तुम्हाला आधीच दाखवलेले आहेत की ते कुकरमध्ये आधीच शिजलेले आहेत. यस, चला आता आपण सर्व करायला घेऊया. तर अशा प्रकारे आज आपण केलेली आहे म्हणजे चिकनची झटपट होणारी भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धन्यवाद.